नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत अत्यंत हृदयस्पर्शी मराठी कथा दोन शब्द भाग सव्वीस. संध्याकाळच्या बापूंच्या आणि सावित्रीबाईंच्या सहवासातल्या चार घटका तिला मोठा दिलासा देत. दिवसभर उन्हातान्हातून चालून आलेल्या प्रकाशाला गंगास्नान घडावे तसे तिला होई. कसे शीतल निर्मळ वाटे. आईंचा निरोप घेऊन बापूंच्या घरून परत येताना नकळत मोगरा फुलला मोगरा फुलला हा चरण ती गुणगुणू लागे. तथापि एक गोष्ट तिच्या लक्षात येऊन चुकली होती. जहागीरदारांचा विषय निघाला की बोलके बापू अबोल होत. त्यांच्याकडून एखादं दुसऱ्या वाक्याचेच उत्तर मिळे. अंधाऱ्या खोलीत उन्हाचा अंधुक कवडसा कुठेतरी पडावा, तो इवलासा सोनेरी प्रकाश सुरेख दिसावा, पण खोलीतला काळोख उजळून टाकण्याची शक्ती त्याच्या अंगी असू नये, तसे बापूंचे उत्तर तिला वाटे. तीन चार दिवसात बापूंकडून कणाकणाने जे तिला कळले ते एवढेच होते. देवदत्ताचे वडील बापूंचे चांगले मित्र होते. ते मुळीच वेडसर नव्हते. ते होते दत्तक. बाळपण फार गरिबीत गेल्यामुळे त्यांचा स्वभाव चमत्कारिक झाला असावा. या तऱ्हेवाईकपणामुळे तरुण वयात ते बुवा बैराग्यांच्या नादाला लागले. आत्महत्येचे वेडही त्यांच्या डोक्यात शिरले. मात्र आश्चर्याची गोष्ट म्हणजे आत्महत्येनंतर त्यांचे प्रेत चंदनगडाच्या आसपास कुठेही सापडले नाही. आत्महत्येच्या पत्राबरोबर त्यांनी देवदत्ताच्या नावाचे एक पत्रही बापूंच्याकडे पाठवून दिले होते. त्या पत्रावर माझ्या मृत्यूनंतर वीस वर्षांनी चिरंजीव देवदत्त यास देणे एवढेच शब्द होते. बापूंनी ते पत्र वीस वर्षे जीवापलीकडे जपून ठेवले आणि तीन चार महिन्यापूर्वी देवदत्ताला दिले.
देवदत्ताच्या वडिलांविषयी एवढे तरी तिला कळले. पण त्याच्या आईविषयी तिने काही विचारले की बापू चटकन विषय बदलीत. शेवटी देवदत्ताविषयी नंदाने अगदी खोदून खोदून प्रश्न केले तेव्हा बापू म्हणाले, चपळ घोड्यावर मांड ठोकून बसणारा कुणीतरी असावा लागतो. तसा स्वार नसला की घोडा उधळतो. शनिवारी संध्याकाळी बापूंच्या या सूचक बोलण्याचा विचार करीत नंदा सावित्रीबाईंना म्हणाली, आई, येते हं मी. तिने त्यांना नमस्कार केला. इतक्यात बापू उद्गारले, सावित्री, खरा म्हातारा झालो हं मी आता. कसलीच आठवण राहत नाही. लगेच खुंटीला लावलेल्या कोटाकडे ते गेले. त्यातून एक पत्र बाहेर काढून त्यांनी ते नंदाच्या हातात दिले. तिने वरचे अक्षर पाहिले. पत्र देवदत्ताचे होते. परत येताच नंदा तडक आपल्या खोलीत गेली. दिवा लावून ते पत्र वाचू लागली. पत्राच्या प्रारंभी घाईघाईने प्रिय नंदा अशी अक्षरे लिहिलेले दिसत होते. मागाहून ती खोडून टाकली असावीत. पत्रात एवढाच मजकूर होता. काल रात्री मी परत आलो. सकाळी मोठ्या आशेने लायब्ररीत गेलो. पण तुम्ही लायब्ररीत आला नाही. किती अधीरतेने तुमची वाट पाहिली मी. मीच नाही, चंचलनंही. तुम्ही माझ्यावर रागावला आहात. होय ना? का वसूनं राक्षसांच्या गुहेचं तुम्हालाही भय घातलंय? मी मनकवडा नाही. पण तुम्ही भित्र्या नाही असं माझं मन मला सांगतंय. चंचल माझी खरीखुरी मैत्रीण आहे. पण ती फक्त डोळ्यांनी बोलते. तुम्ही आयुष्यात आलात, एक बोलकी मैत्रीण मिळाली म्हणून मी आनंदून गेलो. ज्याच्यापाशी आपलं हृदय उघडं करता येईल असं माणूस जगात आहे असं तुमच्याशी बोलताना मला वाटू लागलं.
तो सारा भासच होता का? दोन चार दिवसात मी पुन्हा बाहेर जाणार आहे. कधी परतेन कोण जाणे. कदाचित परत येणारही नाही. ते जाऊ दे. मी परत आलो तरी कधी येईन हे कुणी सांगावं? मी येईपर्यंत तुम्ही इथं असाल असं थोडंच आहे. जाण्यापूर्वी तुमच्याशी मनमोकळेपणानं बोलावं असं सारखं वाटतंय. उद्या भेटाल? दुपारी तीन वाजता चंदनगडला जाऊ. संध्याकाळी परत येऊ. मात्र माझ्यातल्या राक्षसाचं तुम्हाला भय वाटू लागलं असेल तर हे साहस करू नका. शेवटी या जगात माणूस एकटा, अगदी एकटा आहे हेच खरं. अश्वत्थाम्याला हेमिंग्वेचा मार्ग मोकळा नाही, पण मला तो आहे, हे माझं केवढं सुदैव. तुमचा देवदत्त. पत्र वाचून नंदाच्या मनात विचारांचे काहूर माजले. देवदत्ताबरोबर चंदनगडला जावे की न जावे? वसूला सांगून जाणे तर अगदी अशक्य. ही गोष्ट तिच्यापाशी काढली तर ती डोक्यात राख घालून घेईल. पण देवदत्ताशी मोकळेपणाने बोलल्याखेरीज वसूच्या संसाराचे चिखलात रुतून बसलेले चाक वर निघणे शक्य नाही. ही संधी अनायसे आली आहे, तिचा फायदा आपण घेतला पाहिजे असे तिने शेवटी मनाशी ठरविले. मात्र दुसऱ्या दिवशी चंदनगडला जाण्याकरता गाडीत बसल्यावर पुन्हा तिच्या मनातली रस्सीखेच सुरू झाली. देवदत्ताच्या स्वैरवर्तनाचे आणि बेफाम मनोवृत्तीचे वर्णन वसूच्या तोंडून आपण ऐकले आहे. साप सुंदर दिसतो म्हणून त्याला कुणी कवटाळील का? देवदत्ताबरोबर आपण एकटीने चंदनगडावर जाणे सुरक्षितपणाचे आहे का? अनेक कुसळे तिच्या मनाला सारखी टोचीत राहिली. लाईव्ह डेंजरसली हा स्वाक्षरीच्या वहीतला नेहरूंचा संदेश तिला आठवला. पण लगेच तिच्या मनात आले, डोंगराप्रमाणे संदेशही दुरूनच साजरे दिसतात.
ती काहीच बोलत नाही असे पाहून देवदत्ताने प्रश्न केला, आज मनोव्रताचा दिवस आहे वाटतं? नंदाने नकारार्थी मान हलवली. देवदत्त मोठ्याने हसत उद्गारला, तुम्ही उत्तरसुद्धा मौनानंच दिलं. आता मात्र नंदाला हसू आवरेना. ती उत्तरली, ऐकायला आले मी आज, बोलायला नाही. देवदत्त क्षणभर थांबून म्हणाला, ऐकणारांचे दोन वर्ग असतात. कानांनी ऐकणारांचा नि काळजानं ऐकणारांचा. तुम्ही कुठल्या वर्गात मोडता? नंदा चटकन म्हणाली, ते तुम्ही आधीच ठरवलंय. त्याशिवाय का तुम्ही मला इतक्या अगत्यानं बोलावलं असतं? गडावर नंदाला घेऊन देवदत्त आपल्या बंगल्यावर गेला. बंगला सुस्थितीत ठेवला होता. त्याची देखभाल करणारे नोकरचाकरही तिथे होते. देवदत्त अधूनमधून एखादा दिवस या बंगल्यात काढतो हे त्याच्याकडूनच तिला कळले. चहा घेऊन दोघेही गड पाहायला बाहेर पडले. अनेक जुने अवशेष पाहता पाहता दोघेही पूर्वेकडल्या दरवाजापाशी आली. तिथून खाली हिरव्या रंगाच्या विविध छटांनी नटलेल्या वृक्षवेलींचा समुद्र पसरला होता. त्या समुद्रातून दीपस्तंभाप्रमाणे अर्धवट डोके वर काढणारा एक कळस दिसत होता. तो कसला आहे म्हणून नंदाने विचारले तेव्हा देवदत्त म्हणाला, ते आहे व्याघ्रेश्वराचं देऊळ. वाघाचा उपद्रव होऊ नये म्हणून भोवतालच्या खेड्यातले लोक त्याला नवस बोलतात. फिरता फिरता देवदत्त पश्चिमेकडल्या घारकड्याकडे आला. सूर्यास्ताला अजून बराच वेळ होता. पण थंड हवेमुळे ऊन बिलकुल जाणवत नव्हते. घारकडा हा त्या गडाचा सर्वात उंच असा कडा होता. तो लांबरुंद काळाकुट्ट कडा हत्तीच्या सुळ्याप्रमाणे डोंगरातून बाहेर आल्यासारखा दिसत होता. त्या कड्यावर उभे राहून नंदा दोन्ही बाजूंना पाहू लागली. एखाद्या निद्रित राक्षसिणीप्रमाणे आ वासून पडलेली समोरची खोल भयाण दरी पाहून तिचे अंग शहारले. देवदत्ताच्या वडिलांनी याच दरीत उडी टाकून आत्महत्या केल्याची कथा तिला आठवली.
तिने त्याच्याकडे पाहिले. त्याच्या मुद्रेवर कसलीच चलबिचल दिसत नव्हती. जणू समोर पसरलेल्या सृष्टीसौंदर्याच्या सागरावर त्याची दृष्टी एखाद्या नौकेसारखी तरंगत होती. त्या सागराची भीषणता तिला सर्वस्वी अपरिचित होती. दोघे मागे येऊन एका खडकावर बसली. काही क्षण दोघेही गप्प होती. आपापल्या अंतरंगात बुडून गेली होती. मध्यरात्रीच्या शांत वातावरणाचा भंग करणाऱ्या पक्ष्याच्या चीत्काराप्रमाणे देवदत्ताने एकदम तिला प्रश्न केला, तुम्ही माझ्यावर रागावला आहात? नंदाने नकारार्थी मान हलवली. देवदत्त हसला. टाचणीने फुगा फोडून आनंदणाऱ्या खोडकर मुलासारखा. मग तो म्हणाला, वसूनं तुम्हाला सांगितलेलं सारं खरं आहे. आईचा खून करायला मी निघालो होतो हे सत्य आहे. दारूचा प्याला हा माझा जिगरदोस्त आहे हे खरं आहे. अगदी परवा परवापर्यंत तरी तो तसा होता. पण मी असा वेड्यासारखा वाहवत का गेलो हे वसूनं कधी एका शब्दानं तरी मला विचारलं का? सुखदुःखांची भागीदारीण म्हणून ती माझ्या आयुष्यात आली. पण जगाच्या बाजारात विकत मिळणारी सारी सुखं हवी होती तिला. पण ज्याच्यामुळं ती तिला मिळाली त्याची. देवदत्त एका खोल खोल गर्तेत गाडला गेला होता. तिथून त्याला वर काढण्यासाठी ती नुसती वाकली असती, तिनं आपला हात पुढं केला असता, निदान त्या नरकात तिच्या डोळ्यातली चार टिपं त्याच्यावर पडली असती तर. सुस्कारा सोडून तो पुढे म्हणाला, मी कुणापाशी जन्म मागितला नव्हता, पण तो मला मिळाला. मला व्यसनी व्हायचं नव्हतं, पण मी वाहत गेलो. वसूबरोबर मला सुखानं संसार करायचा होता, पण. चारी दिशांना दूर दूर पसरलेल्या निर्विकार आकाशाकडे टक लावून पाहात तो उद्गारला, असं झालं असतं तर.
जर आणि तर ही दैवाच्या रथाची चक्रं आहेत. माझ्यासारखी माणसं त्या चक्रांना बांधलेली असतात. धुळीतून, खाचखळग्यातून फरफटत जाणं एवढंच त्यांच्या ललाटी लिहिलेलं असतं. तो एकदम थांबला. वळवाच्या पावसासारखा. त्याने तसेच बोलत राहावे आणि त्याची सारी कहाणी ऐकल्यावर मग आपण बोलावे म्हणून नंदा स्तब्ध राहिली. पण पृष्ठभागावर आलेल्या देवमाशाने पुन्हा समुद्रात खोल बुडी मारावी तसा तो कुठल्यातरी जुन्या दुःखद आठवणीत नाहीसा झाला. जणू नंदा, वसू, घारकडा, चंदनगड हे सारे एक स्वप्न होते आणि त्या स्वप्नातून तो जागा होऊ पाहात होता. तो काहीच बोलत नाही असे पाहून नंदाने आपुलकीने ओथंबलेल्या स्वराने प्रश्न केला, पण तुमच्यासारख्यानं हे व्यसन स्वतःला कसं जडू दिलं? धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.